अरे बाईट देऊन का भाऊ?
दादा, आपल्याला मध्य नागपूरमधनं तिकीट मिळाले, खूप खूप शुभेच्छा. अ, मध्य नागपूरमध्ये खूप जोरदार आपला प्रचार सुरू आहे. काल कंगना रणावत जी आल्या होत्या आपल्या प्रचारार्थ, तर परंतु अ, काँग्रेसवाल्यांचं म्हणजे विपक्षी अ, पक्षांकडून एक नेरेटिव्ह फैलवल्या जात आहे लाडक्या बहिणीला घेऊन किंवा आणखी दुसरे कोणी नेरेटिव्ह फैलवल्या जातात, याचा काही असर होणार आहे का आपल्या याच्यावर?
एक तर कंगना राणावत आणि माननीय स्मृती इराणींचा मी धन्यवाद देतो की त्या दोन्ही बहिणी माझ्या लाडक्या बहिणी माझ्या प्रचाराला आल्या होत्या. उत्तम प्रतिसाद तरुणांच्या रॅलीला होता. त्याच्यानंतर माझ्या अनेक लाडक्या बहिणी काल एक हजाराच्या वरती रॅलीत होत्या. महिलांची रॅली संध्याकाळी होती, त्यालाही भरघोस प्रतिसाद होता. आणि संध्याकाळी स्मृतीताईंची सभा झाली बजेरियाला, जवळपास दोन अडीच हजार नागरिक त्या सभेला होते. त्यामुळे विरोधी पार्टींनी किंवा महाआघाडींनी काही पण बोललं, लोकांना हे माहिती आहे की यांची सरकार आलं तर ह्या सगळ्या योजना बंद होतील. कारण कर्नाटकात झालाय, तेलंगणात झालाय, अनेक ठिकाणी झालं. त्यामुळे आणि त्यांचे लोक कोर्टात गेलेत ना, त्यांचे स्टेटमेंट आहेत, वडेट्टीवार असतील, आपले सुनील केदार साहेब असतील, त्यांचं कोर्ट असेल, सगळं केलं आहे. त्यामुळे त्यांनी कितीही पसरवलं आणि एवढं सगळं करून आता परत तीन हजार देऊ म्हणतात. मला तर आश्चर्य वाटतंय काय चालू आहे, पण ठीक आहे, प्रत्येकाचा प्रचार करण्याचा हे आहे. आमचा प्रचार हा आमच्या कामाच्या आधारावर आहे. आम्ही जे केलं आहे ते लोकांना सांगतो आणि त्याच्या लोकांचा विश्वास आहे. मध्य नागपुरातल्या लाडक्या बहिणींना नव्वद टक्के लाभ मिळाला आहे. तो लाभ मग वयोश्रीचा असेल, तो लाभ मग लाडक्या बहिणीचा असेल, तो लाभ मग भगिनींचं उच्च शिक्षण मोफत असेल, तो लाभ म्हणजे लाडकी लेक असेल जी जन्मल्याबरोबर तर अठरा वर्षापर्यंतचा असेल, अशा अनेक गोष्टींचा. पाऊस आला तर काल माननीय विनोद इंगोलेंच्या सभेला मी गेलो होतो आपल्या जुनी मंगळवारी. तीन हजार लोकांना त्यांच्यामुळे दहा दहा हजार रुपये पाऊस आल्याच्या काळात पाणी गेलं ते त्यांचे आरटीजीएस झाले. पहिले पैसे कॅश मिळायचे ते पूर्ण मिळायचे नाही, आता पूर्ण पैकीच्या पैकी पैसे मिळतात त्यांच्या अकाउंटमध्ये. त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे काय सुरू आहे. त्यामुळे बहिणींचा लाडक्या भावांवर विश्वास आहे. माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय देवेंद्रजी असतील, अजित पवार साहेब असतील, यांच्यावर पक्का विश्वास आहे. त्यामुळे मला कुणी काही पण बसवलं तरी त्याला काही फार फरक पडेल असं वाटत नाही.
आपण विधान परिषद सदस्य असताना आपण हलबा समाजाच्या खूप साऱ्या मागण्या पूर्ण केल्या अ, आमदार विकासजी ठा कुंभारे यांच्यासोबत. आणि काल विकासजी कुंभारे यांनी सांगितलं की प्रवीण दटके माझे लहान भाऊ आहेत आणि समाज कुठेही वगळणार नाही प्रवीण दटके सोबत. तर परंतु इथे पुणेकर जे अ, उभे आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की समाज त्यांच्या पाठीमागे आहे, तर आपण याच्यावर काय म्हणता?
समाज हा नेहमी समाज भाजपच्या पाठीशी होता आहे. नितीनजींच्या पाठीशी तो परमनंट राहिला. नितीनजींनी सांगितलं की तुमचं माझं रक्ताचं नातं आहे, मी धापेवाड्याचा आहे, तुम्ही धापेवाड्याचे आहात. कोलबा स्वामी धापेवाड्याचे होते. त्यामुळे विकास कुंभारेंनी पंधरा वर्षाची मेहनत केली आहे, जे काम त्यांनी उभं केलं आहे. चार वर्ष मला त्यांच्यासोबत ते काम करायला विधान परिषद संधी मिळाली आणि दोघांनी त्यांनी विधानसभेत, मी विधान परिषदेत विषय मांडले आणि त्याचा लाभ अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या असतील, त्यांचं नोकरीनंतरचं पेन्शन असेल, ग्रॅज्युएट असेल, येणारे पैसे असतील, त्यांच्या नोकरीतल्या ज्या काही अडचणी होत्या त्या असतील, किंवा त्यांचं एक फक्त एक काम राहिलं दहा वीस तीसचं ते ते पण होऊन जाईल. त्यांचं एक मोठं शिफारसीचं काम अटकलं आहे जे फार क्रिटिकल आहे, जे मुंबईवरून दिल्लीला पाठवायचं आहे. त्याही याच्यात आदिम कृती समिती चांगला संघर्ष करते आहे, चांगले मुद्दे मांडते आहे, कोर्टाचे आदेश त्यांनी दिले आहेत. त्यामुळे त्या भरोशावर तिथेही मला विश्वास वाटतो की ते काम होऊन जाईल, पण ते मी आजच हो म्हणणं म्हणजे उचित होणार नाही. त्यामुळे अनेक कामं त्यांची आहेत. आर्थिक विकास मंडळ संत कोलबा स्वामींच्या नावाने पंधरा लाखापर्यंतचं त्यांना बिनव्याजी कर्जाचा विषय आहे, तो देवेंद्रजींनी मान्य केला आहे. सूतगिरणीचा त्यांचा फार जुना विषय आहे, त्याच्यात त्यांना पन्नास साठ कोटी रुपये मिळायचे, ते टप्प्याटप्प्याने पाहिजे. हातमाग मंडळाचा त्यांचा विषय आहे की ज्यांचे जे कर्मचारी होते त्यांना पाचवा वेतन आयोगाचं काहीतरी थकबाकी आहे ती मिळाली, सहाव्याची राहिली असा विषय आहे. त्यामुळे ते सगळे विषय हळू हँडल करून मार्चच्या अधिवेशनाच्या आत देवेंद्रजी देव असं स्पष्ट भाषणात म्हटलं आहे. त्यामुळे समाज हा नेहमी भाजपच्या पाठीशी आहे. तो हिंदुत्ववादी समाज आहे समाज आहे तो आध्यात्मिक आहे, तो वारकरी आहे, संतांना मानणारा समाज आहे. त्यामुळे त्यांच्या बाबतीत कोणीही अविश्वास करावा असं बिलकुल नाही. आणि विकास कुंभारे साहेबांनी जे सांगितलं आहे ते एकदम खरं आहे आणि तो समाज नेहमी भाजपच्या पाठीशी आहे, तो आजही भाजपच्या पाठीशी उभा राहील.
काल मध्य नागपूरमध्ये प्रियंका गांधी यांची रॅली होती आणि तिथे काही उपद्रवीयांनी काही नारे लावले आणि त्याचं नारळ मात्र प्रवीण दटके यांच्या नावावर फोडल्या जात आहे. याच्याबद्दल आपण समाजाला काय
नाही, उपद्रवी विषय नाही. तिथे तिथल्या व्यापाऱ्यांनी वगैरे काही नारळ हे केलं असेल, त्यांना असं वाटलं की ती जीप संघ बिल्डिंगकडे वळते आहे म्हणून ते त्याची ती रिॲक्शन होती. पण ते दोन मिनिटाचं काम होतं, त्यामुळे काही बाकी कोणाला हे नाही. प्रत्येकाने आपापला प्रचार केला पाहिजे. कोणाच्या प्रचारात कोणी अर्थ आणू नये, फक्त टार्गेट कोणाला करू नये. जो मार्ग आहे त्या मार्गानेच गेलं पाहिजे, ज्याची ज्याची परमिशन आहे त्याच परमिशननी गेलं पाहिजे. आणि जे लिगल काम आहे, आपल्या ज्या परमिशन्स आहेत होल्डिंगच्या, बॅनरच्या, झेंड्यांच्या, फुग्यांच्या, त्या लिगली असल्या पाहिजे. याची काळजी प्रवीण दटकेंनी केली पाहिजे, प्रवीण दटकेच्या पक्षांनी केली पाहिजे आणि इतर उमेदवारांच्या पक्षांनी केली पाहिजे.
अ, अ, आवाहन करून द्या वीस तारखेला.
वीस तारखेला आपलं काय आव्हान करणार?
वीस तारखेला महाराष्ट्राचं भाग्य ठरणार आहे आणि हे भाग्य जर उत्तम ठेवायचं असेल, लाडक्या बहिणींचा योजना सुरू ठेवायची असेल, लेक लाडकी योजना सुरू ठेवायची असेल, आयुष्यमान कार्ड योजना सुरू ठेवायची असेल, मुख्यमंत्री आरोग्य जनसेवा योजना सुरू ठेवायची असेल, मुख्यमंत्री कार्यालयातनं जी काही लोकांना डायरेक्ट मदत मिळते ती सुरू ठेवायची असेल, आपल्या सगळ्या योजना सुरू ठेवायच्या असेल, महाराष्ट्राचं भाग्य पुढच्या पाच वर्षात अजून उत्तम करायचं असेल तर माझी सर्व जनतेला पहिली विनंती आहे की त्यांनी शतप्रतिशत मतदान करावं आणि दुसरी विनंती आहे की जे या महाराष्ट्राला समोर नेऊ शकतात, या नागपूरला ज्यांनी समोर नेलं ऑलरेडी, नितीनजी देवेंद्रजी असतील, त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांनी भाजपच्या साही उमेदवारांना आशीर्वाद द्यावा, त्यांचं मतरूपी दान आमच्या झोळीत टाकावं आणि पाच वर्ष ते भाजपकडनं या शहरात निराश होणार नाही, या मध्य नागपुरात निराश होणार नाही असा मी शब्द देतो. त्यामुळे त्यांनी त्या दिवशी शतप्रतिशत मतदान करून भाजपच्या मध्य नागपूरचा उमेदवार म्हणून प्रवीण दटकेला विजयी करावा अशी विनंती करतो.